नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण मस्त गव्हाच्या पिठाच्या अगदी टम्म फुगणाऱ्या खमंग खुसखुशीत अशा पुऱ्या कशा पद्धतीने बनवायच्या ते पाहणार आहोत. तर यामध्ये आपण एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स टाकणार आहोत, त्यामुळे या पुऱ्या थंड झाल्यावर देखील अशाच मस्त गुबगुबीत राहतात. आणि तुम्ही पाहू शकता अगदी मस्त अशा या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तर पुऱ्या तयार करण्यासाठी इथे मी हे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तर यामध्ये मी अचूक प्रमाणासह तुम्हाला पुऱ्या कशा पद्धतीने बनवायच्या ते दाखवणार आहे. तर 2 वाट्या मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. नंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. 1 छोटा चमचा आपल्याला इथे साखर टाकायची आहे. तर साखर टाकल्यामुळे पुऱ्यांना छान असा सोनेरी रंग येतो. नंतर मी इथे 3 मोठे चमचे बारीक रवा घेतलेला आहे. शक्यतो पुऱ्या करताना बारीक रव्याचाच वापर करा. नंतर आपल्याला यामध्ये टाकायचा आहे अगदी 2 चमचे इथे मी मैदा टाकलेला आहे. तर मैदा टाकल्यामुळे देखील पुऱ्या अगदी छान अशा खुसखुशीत आणि खमंग होतात. त्याच्यानंतर मी इथे 2 चमचे तेलाचं मोहन टाकलेलं आहे. तर तेल मी थोडंसं कोमट करून घेतलं होतं आणि ते तेल आपल्याला या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि सगळं साहित्य टाकून झाल्यानंतर आपल्याला हे जे मोहन आहे ते व्यवस्थित पिठाला चोळून घ्यायचं आहे. अगदी छान सर्व साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण मोहन टाकल्यामुळे ज्या आपल्या पुऱ्या असतात त्या थंड झाल्यावर देखील मस्त अशा गुबगुबीत राहतात आणि खुसखुशीत देखील राहतात. त्यामुळे मोहन टाकणं फार गरजेचं आहे. अगदी कडकडीत तेल टाकू नका, त्यामुळे देखील पुऱ्या जास्त तेल पितात किंवा तेलकट होतात. अगदी कोमट आपल्याला तेल यामध्ये टाकायचं आहे. नंतर आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे जे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. तर ज्याप्रमाणे आपण चपाती करण्यासाठी पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं आपल्याला हे पीठ घट्ट मळायचं आहे. अगदी पातळ पीठ मळलं तर त्यामुळे देखील आपल्या पुऱ्या या तेलकट होऊ शकतात. त्यामुळे हे पहा, चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट पीठ हे मी मळून घेतलेलं आहे. अगदी जास्तही घट्ट मळू नका, त्यामुळे पुऱ्या आपल्या थोड्याशा लाटताना त्या फाटू शकतात, साईडने त्याला भेगा पडू शकतात. त्यामुळे असं चपातीपेक्षा थोडंसं घट्ट मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. आणि साधारण 10 मिनिटे मी हे पीठ रेस्ट करण्यासाठी ठेवलं होतं. 10 मिनिटे झालेली आहेत. तर थोडंसं आपण याला तेल लावून पुन्हा एकदा हे जे पीठ आहे ते व्यवस्थित मळून घेणार आहोत. तर आपलं हे जे पुऱ्या करण्यासाठी पीठ आहे ते रेडी झालेलं आहे. तर आता आपण याच्या पुऱ्या तयार करणार आहोत. तर अगदी लिंबाच्या आकाराचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर पुऱ्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या करू शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे 10-12 गोळे करून घेतलेले आहेत आणि बाकीचे जे गोळे आहेत ते आपल्याला झाकून ठेवायचे आहेत, म्हणजे ते कडक होणार नाहीत. त्यांना जर वारं लागलं तर ते लगेचच कडक होतात, त्यामुळे आपल्याला ते झाकून ठेवायचे आहेत. आणि नंतर आपल्याला अजिबात इथे पीठ वापरायचं नाही आहे, थोडंसं तेल लावून आपल्याला ही पुरी अशा पद्धतीने लाटून घ्यायची आहे. तर जास्तही पातळ ही पुरी लाटायची नाही आहे, थोडीशी जाडसरच अशी ही पुरी मी इथे लाटलेली आहे.
4-5 पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत, तर त्या आपण तळणार आहोत. तर कढईमध्ये अगदी छान असं कडकडीत तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर पुऱ्या तळताना आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि अलगद आपल्याला यामध्ये पुरी सोडायची आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी मस्त टम्म फुगलेली आपली ही पुरी तयार झालेली आहे. तर पुरी तळताना आपल्याला जास्त ती उलटसुलट करायची नाही आहे. एका बाजूनी तळून झाल्यानंतर नंतर आपल्याला एका बाजूनी ती पलटवून घ्यायची आहे आणि मस्त अगदी मध्यम फ्लेमवरती आपल्याला छान ही सोनेरी रंगावरती जी पुरी आहे ती छान आपल्याला तळून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी छान असा रंग या पुरीला आलेला आहे. अगदी छान दिसत आहे ही पुरी आणि अजिबात तेलकट झालेली नाही आहे. जास्त तेल देखील आपल्याला या पुरीवरती दिसत नाही. तर मस्त आपली ही टम्म फुगलेली छान गुबगुबीत अशी ही आपली पुरी तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने मी बाकीच्या पुऱ्या देखील इथे तळून घेत आहे. तर थंड झाल्यावर देखील या पुऱ्या अशाच राहतात, अजिबात मऊ पडत नाहीत, अगदी छान अशा खमंग खुसखुशीत राहतात. यामध्ये आपण साखर टाकली आहे त्यामुळे या पुऱ्यांना छान असा सोनेरी रंग आलेला आहे. तर पुऱ्या तळताना नेहमी आपल्याला अगदी गरम तेलातच पुरी टाकायची आहे. जर तुम्ही थोडंसं कोमट किंवा थंड तेलात पुरी टाकली त्यामुळे देखील ज्या आपल्या पुऱ्या असतात त्या तेलकट होऊ शकतात. तर इथे मी सर्व पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत आणि त्या एका डिशमध्ये काढत आहे. तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओजची नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूयात. व्हिडिओ पुन्हा पाहिल्याबद्दल धन्यवाद.